वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आपल्या लहर की बरखामध्ये म्हणतात की कभी तो लगती आग है धन को, रोका नहीं जाता फिर मन को, फिर धन बहता झगड़ झुरी में, कुछ मौज नहीं अमीरी में, कुछ मौज नहीं अमीरी में. म्हणून पैशांपेक्षा विचार जपणं ही काळाची गरज आहे. ज्या माणसांकडे विचारांचा भक्कम पाया नाही त्या माणसाच्या आयुष्याची इमारत उभीच राहू शकत नाही. आणि यदाकदाचित समजा ती उभी राहिलीच तरी ती भक्कम असेलच असं आपण ठामपणे म्हणू शकत नाही. जीवनात सुखाचे, दुखाचे, यशाचे, अपयशाचे, आशेचे, निराशेचे अनेक प्रसंग येतात. पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभे राहतात. असंच एक समाजहित जपणारं, पैशांपेक्षा माणसांना महत्त्व देणारं, ज्याने अनेक गरीब लेकींचे संसार आपल्या स्वखर्चातून उभारून कित्येक रंजल्या गांजल्यांची मदत दोन्ही हाताने केली, कित्येक तरुणांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून दिल्या, ज्यांच्या कार्यात खऱ्या अर्थाने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आहे, असे जनहित कल्याण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मारेगावचे सभापती माननीय गौरीशंकर खुराणा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने मारेगाव येथे करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तनाचा लाभ मारेगाववासियांनी घेतला. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
काय आपण पोरांना नावं ठेवणार आहे सांगा ना दादा, करा विचार कधीतरी. वय झालं आपलं, आता तरी भजनं करावी. आपण या वयामध्ये मारुतीच्या वटेवर बसून पते खेळतो, ब्रह्मचारी मारुतीला राणी दाखवतो, तू गुणाचा, फक्त पोरच वाया गेली. आता म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसलेल्या. आजकालच्या काय पोरीत का, यांना काय लाज आहेत का, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लो, किती कष्ट केलो, यांना काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं, होय ग माय. पण आत्ता काय करता, आता मिसरी चळता. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं, इतका भंगार वास त्या मिसरीचा. तुम्ही नातीला कुठल्या तोंडाने ज्ञानेश्वरी वाचायला सांगणार सांगा बरं? कुस पावन लागते ग माय. आणि सगळीच पोरं वाईट नसतात. चार माणसात कधी पोरांचा अपमान करायचा नाही, लेक म्हणून सांगते. चार माणसं नवीन घरात आले ना, कधीच म्हणायचं नाही आमचं पोरगं वाया गेलेलं आहे, आमच्या पोरांना काही आकल्या नाहीत, सांभाळतील असं वाटत नाही, कधीच नाही म्हणायचं. चार माणसं आली की पोराला उभा करायचा समोर आणि सांगायचं, विश्वास आहे माझ्या लेकरावर माझा, जीव पणाला लावेल पण माय बापाच्या नावाला कलंक लागू देणार नाही, पोरग जीव पणाला लावून तुमचं सांभाळ करेल. विश्वास ठेवून तर पोरांवर तुम्ही तुम्हीच पोरांना चुकीचं ठरवताय, पोरं कसं काय सामर्थ्यवंत घडणार आहे? विनंती आहे, ट्रस्ट is most important. विश्वास गरजेचा आहे रे दादा. आमच्या मायबापांनी आमच्यावर विश्वास ठेवला म्हणून आम्ही व्यासपीठावर आहे. निर्भीडपणे एवढ्या माणसात पोरगी असून बोलते, कारण माझा बाप विठ्ठलासारखा माझ्या पाठीशी, त्याचा माझ्यावर विश्वास आहे. ठेवून बघा मारेगावकर, तुम्ही टाळ्या वाजवताय बरं का, पण उपकार केल्यासारखे वाजवताय, असं जीवावर आल्यासारखं. तुमची टाळी कशी माहिती आहे का? आली आमच्या गावात दर्गी, टाळी पाहिजे तुला, दर्गी द्या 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 द्या. असं भिकाऱ्याला दान केल्यासारखं परमार्थ होत असतो. लय अवघड आहे तुमचं. तुमचं कसं आहे माहिती आहे का? एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर हाच विनोद आहे, पण मरू द्या. महाराज म्हणले हरकत नाही, नारळ घे, तुला वर्षात होईल. ह्या वर्षाने माघारी आला, म्हणला भामटाय तू, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण माणसात बोंबलू नको, झालं नाही गबस, इज्जत जाईल. दुसरा दिला. दोन वर्षाने आला, म्हणला पक्का भामटा आहे तू, दोनदा नारळ घेतला, एकदा लेकरू नाही. महाराज म्हणले माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, तुझंच काहीतरी चुकतंय. अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणले का रे, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली. आई शपथ, ज्याला कळलं ना सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे त्याचा, ना आजकाल प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, डोकं खतरनाक आहे ज्याला कळलं. तू दोनदाही एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणलं लग्न नाही झालं. तुम्हीच सांगा मारेगावकर याला किती नारळ दिल्यावर लेकरू होणार आहे? मग मी तुम्हाला सांगते, चित्त थाऱ्यावर न ठेवता किती कीर्तन ऐकल्यावर तुम्हाला कीर्तन कळणार आहे. द्वैताची जाडणी गुरुविन ज्ञान, तया कैसे कीर्तन कळेल ना. द्वैत असत्य, आम्ही असत्याला बांधलेले, आम्हाला सत्य कळतच नाही दादा. मुक्ताई सांगते ना, पुण्यवंत पाताळे लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला. पुण्यवंत पाताळी लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा दरबार. वेळ आता जागा, आता जागा, आता जागा, जागा, आता जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा, आता जागा जागा, आता जागा जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा. चोरी निजल्या निजल्या नाटोनी भागा, चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या. काळ चोर म्हणजे काळ, काळ झोपलाय तोपर्यंत हुकवून पळा. चोरी निजल्या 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 निजल्या, चोरी निजल्या निजल्या नाडोनी भागा, चोरी निजल्या निजल्या नाडोनी भागा. आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा, आता जागा रे भाई लो जागा, आता जागा रे भाई लो जागा, जागा, आता जागा रे, आता जागा रे भाई जागा, आता जागा रे भाई लो जागा. अहो, जागायचं म्हणजे नेमकं काय करायचं? उठा जागी भारी आता स्मरण करा.